जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये संपेपर्यंत खमंग खुसखुशीत राहणारी काटेरी भाजणीची चकली करणार आहे. चकलीची भाजणी recipe व्हिडिओ अपलोड केलेला आहे. चार वाटी भाजणीची चकली करणार आहे. ही चार वाटी चकली भाजणी मी या वाटीने भाजणी घेतली. एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं. चार वाटी भाजणीसाठी पाव वाटी तेल, कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल कडकडीत गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला हात लावायचा नाही. थोडं कोमट झाल्यावर भाजणीला चोळून लावायचं आहे. खमंग चकली होण्यासाठी तेल कडकडीतच करून घ्यायचं. दोन मिनिट असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व भाजणीला मोहन व्यवस्थित लागेल. याची अशी मूठ पडत आहे. यामध्ये चार चमचे पांढरे तीळ आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकायचे. एक चमचा ओवा, एक चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ हे मिक्स करायचं आहे. पीठ मळण्यासाठी उकड काढायची नाही आणि गार पाण्यातही मळायचं नाही. पीठ गरम पाण्यात मळायचं आहे. उकळतं पाणी पण घ्यायचं नाही, गरम पाणी घ्यायचं. सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकायचं. पाणी गरम असल्यामुळे हात लावायचा नाही. चार वाटी भाजणीला पावणे दोन वाटी पाणी लागलं. गरम पाणी लागलं. हे आता जरी कोरडं वाटत असेल तरी यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. यावर झाकण ठेवून सात ते आठ मिनिट असंच ठेवायचं. सात ते आठ मिनिटानंतर हे असं मळून घ्यायचं. लागेल तसं थोडं थोडंच मळायचं. हे पीठ मळताना लागेल तरच कोमट पाण्याचा हात घेऊन मळायचं. पाणी खूप जास्त पण घेऊ नका. खूप पातळ पीठ मळायचं नाही. चकलीला काटे येत नाहीत. घट्टसरच मळायचं. हे असं पीठ मळायचं. असं मळून घेतलं की चकली पाडताना तुटत नाही. हा चकलीचा साचा आतून तेल लावलेलं आहे. यामध्ये पीठ असं हलकासा दाब देऊन भरायचं. उरलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे. हे असं भरून घ्यायचं. साचा बंद केला आणि एका ताटात चकली पाडून घेते. शेवटचं टोक असं बंद करायचं. खूप मोठ्या मोठ्या चकल्या न करता अशा मध्यम आकाराच्या चकल्या करायच्या. व्यवस्थित तळल्या जातात. चकली पाडताना तुटत असेल तर थोडं पाणी लावून मळायचं. चकली तळण्यासाठी तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलेलं आहे. तेल मीडियम गरम पाहिजे. यामध्ये मावेल एवढ्या चकल्या तेलात सोडायच्या. सुरुवातीला लगेच चकली पलटवायची नाही. एखादा मिनिट सेट झाल्यावर, असे बबल्स कमी झाल्यावर चकली पलटवायची. मीडियम फ्लेमवर तळायची. खूप घाई करायची नाही.
तेल कडकडीत गरम असेल तर चकली वरून करपते, आतून कच्ची राहते. तेल कमी गरम असेल तर चकली मऊ पडते. एक बॅच तळायला दोन ते तीन मिनिट लागतात. चकली तळून झालेली आहे, काढून घेते. असं तेल निथळून घ्यायचं. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe लाईक करा. एकसारखा रंग आलेला आहे, काटेदार खुसखुशीत, अजिबात तेलकट झालेली नाही. अशा सर्व चकली तोडून घेतल्या. एक तोडून बघू. छान काटेदार खुसखुशीत चकली तयार आहे. या पद्धतीने करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.